पण तुमच्या स्वागतामुळं आम्हाला हत्याचं बळ भेटलेलं आहे आणि हे हत्याचं बळ माझ्या शेतकरी शेतमजुरासाठी कामी आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्याच्यासाठी आम्ही कामी आहोत. मित्र, जात पात धर्माच्या पलीकडे जाऊन काम करणारा, कष्ट करणारा एक समाज जगत आहे. तो सगळ्या जाती धर्मात आहे. तो जगत आहे कसं तरी 75 वर्षापासून, मरता येत नाही म्हणून जगत आहे. त्यानं कसं जगावं? कोण त्याच्या पाठीशी उभा राहील? राहिली तर मग जात येईल, धर्म येईल, पंथ येईल, पक्ष येईल. आणि या सगळ्या गडबडीत, या सगळ्या प्रॉब्लेम मध्ये तो जगत तरी कसा? त्याच्यासाठी लढत तरी कोण?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पण तुमच्या स्वागतामुळं आम्हाला हत्याचं बळ भेटलेलं आहे आणि हे हत्याचं बळ माझ्या शेतकरी शेतमजुरासाठी कामी आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्याच्यासाठी आम्ही कामी आहोत. मित्र, जात पात धर्माच्या पलीकडे जाऊन काम करणारा, कष्ट करणारा एक समाज जगत आहे. तो सगळ्या जाती धर्मात आहे. तो जगत आहे कसं तरी 75 वर्षापासून, मरता येत नाही म्हणून जगत आहे. त्यानं कसं जगावं? कोण त्याच्या पाठीशी उभा राहील? राहिली तर मग जात येईल, धर्म येईल, पंथ येईल, पक्ष येईल. आणि या सगळ्या गडबडीत, या सगळ्या प्रॉब्लेम मध्ये तो जगत तरी कसा? त्याच्यासाठी लढत तरी कोण? कारण जाती